शेतकरी मित्रांनो, रामराम, नमस्कार, शुभ सकाळ. आज रविवार आणि खास करून रविवारच्या दिवशी सकाळीच राज्यभरातीलच नव्हे तर देशभरातील कापूस शेतकऱ्यांसाठी ताजी वस्तुस्थिती, ताजी परिस्थिती आपण बघूया. विशेष करून राज्यभरातील ताजे कापसाचे बाजारभाव यावरती सुद्धा आपण नजर टाकणार आहोत आणि त्याचबरोबर यावर्षी कापूस क्षेत्रासंदर्भात ताजी अपडेट आलेली आहे, कापूस लागवडीसंदर्भात ताजा अहवाल पण आलेला आहे, तर या संदर्भात सुद्धा माहिती घेणार आहोत. तर अवश्य व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. विनंती आहे, नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. तुमचा वेळ न घेता सुरुवात करू ताज्या बातमीला. मित्रांनो, एकदा कापसाचे बाजारभाव बघू. सावनेर बाजार समितीमध्ये 1300 क्विंटल कापसाची आवक होऊन 7200पर्यंत कापसाला बाजारभाव मिळताना जाता दिसत आहे. अमरावती या ठिकाणी 60 क्विंटल कापसाची आवक होऊन 7325 रुपयापर्यंतचा भाव मिळताना दिसत आहे. त्यानंतर पारशिवनी या ठिकाणी 410 क्विंटल कापसाची आवक होऊन 7200पर्यंत कापसाला भाव मिळताना दिसत आहे. त्यानंतर पुढील बाजार समिती आष्टी वर्धा. आष्टी वर्धा 207 क्विंटल कापसाची आवक होऊन 7300पर्यंतचा भाव मिळताना दिसत आहे. त्यानंतर देऊळगाव राजा 900 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7340पर्यंतचा भाव मिळताना दिसत आहे. त्यानंतर पुढील बाजार समिती उमरेड 42 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7350पर्यंतचा भाव मिळताना दिसत आहे. त्यानंतर पुढील बाजार समिती वरोरा खांबाडा 407 क्विंटल कापसाची आवक होऊन 7520 रुपयापर्यंत भाव मिळताना दिसत आहे. त्यानंतर पुढील बाजार समिती वरोरा 824 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7500पर्यंतचा भाव मिळताना दिसत आहे. त्यानंतर पुढील बाजार समिती आपण बघूया सिंधी सेलू 1160 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7660 रुपयापर्यंतचा भाव मिळताना दिसत आहे. त्यानंतर हिंगणघाट या ठिकाणी 4000 क्विंटल कापसाची आवक होऊन 7600 रुपयापर्यंतचा भाव मिळताना दिसत आहे. तर कृषी उत्पन्न बाजार समिती अकोट अकोला स्क्रीनवर पावती आहे. 7925ची पावती आपल्याला बघायला मिळत आहे. या ठिकाणी 7925पर्यंत भाव आहे. बातमी शेतकऱ्यांच्या कामाचीच आहे, लक्षात घ्या. कापसाचे क्षेत्र यंदा 3 लाख हेक्टरने घटणार, कृषी विभागाची माहिती. चालू आर्थिक वर्षात खरीपाचे 10 लाख हेक्टर क्षेत्र कमी होईल. 24,73,000 क्विंटल बियाणे उपलब्ध असल्याची माहिती. खरीप हंगाम तोंडावर असताना राज्यात गेल्या वर्षीच्या तुलनेत यंदा 10 लाख हेक्टर क्षेत्र कमी होईल असा प्राथमिक अंदाज कृषी विभागाने व्यक्त केला आहे. त्यानुसार 142,88,000 हेक्टरसाठी 24,73,000 क्विंटल बियाणे उपलब्ध असल्याची माहिती कृषी विभागाकडून देण्यात आली आहे. सोयाबीन या महत्त्वाच्या पिकाखालील क्षेत्रात कोणती वाढ किंवा घट अपेक्षित नसली तरी कापूस पिकाखालील क्षेत्रात सुमारे 3 लाख हेक्टरची घट होण्याची शक्यता कृषी विभागाने व्यक्त केली आहे. भारतीय हवामानशास्त्र विभागाने दिलेल्या अंदाजानुसार राज्यात 6 जूनपर्यंत मान्सून दाखल होण्याची शक्यता आहे. खरीप हंगामातील पेरण्यासाठी कृषी विभागाने जिल्हास्तरीय आढावा जवळपास पूर्ण केला असून आचारसंहितेच्या कारणामुळे राज्यातील एकत्रित आढावा घेण्यासाठी 6 जूननंतरचाच मुहूर्त सापडेल असा अंदाज आहे. कापसाचे पुरेसे बियाणे. कापूस पिकाच्या लागवडीसाठी दरवर्षी 1 जूननंतर बियाणाच्या विक्रीला परवानगी दिली जाते. बोंडअळीचा प्रादुर्भाव कमी राहावा असा त्यामागील उद्देश आहे. मात्र बनावट बियाणांच्या विक्रीला या कालमर्यादेमुळे प्रोत्साहन मिळत असल्याने कृषी विभागाने यंदा ही परवानगी 15 मेपासूनच दिली आहे. त्यासाठी 1 कोटी 50 लाख बियाणाचे पाकिटे लागणार आहे. तर सध्या 1 कोटी 70 लाख पाकिटाची उपलब्ध असल्याने शेतकऱ्यांनी जादा किंमत देऊन बियाणे खरेदी करू नये असे आवाहन कृषी विभागाने केलेले आहे. 3 लाख हेक्टर क्षेत्र घटणार. तर भारतीय हवामानशास्त्र विभागाने दिलेल्या अंदाजानुसार मान्सूनवर चांगला परिणाम करणाऱ्या घटकामध्ये ला निनाचा प्रभाव अधिक असल्याने पावसाळा चांगला राहील अशी शक्यता वर्तवण्यात आली आहे. दुसरीकडे कृषी विभागाने मात्र 10 लाख हेक्टरने क्षेत्र कमी होईल असेही जाहीर केले आहे. यात प्रामुख्याने कापूस पिकाखालील क्षेत्र सुमारे 3 लाख हेक्टर क्षेत्रात घट होईल असा अंदाज कृषी विभागाला आहे. मित्रांनो, तर ही होती ताजी बातमी सद्यस्थितीला. चला, अशाच नवीन नवीन बातमीसाठी चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. या व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद. भेटूया.